राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं असून या नव्या सरकारमध्ये महाराष्ट्र राज्याचा कारभार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आला आहे. राज्याचे 31वे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आहेत. तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री म्हणून काम करतील. या निवडणुकीमध्ये ladki bahin yojana गेमचेंजर ठरल्याचे अनेक जाणकार सांगतात. दरम्यान विधानसभा निवडणुकीत महायुतीने लाडकी बहीण योजनेचा लाभ 2100 रुपयांपर्यंत वाढवण्यात येईल असे आश्वासन दिले होते. पण आता सरकार स्थापन झाल्यानंतर दरमहा 2100 रुपये नेमके कधी मिळणार असे विचारला जात होते. यावरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमके काय सांगितले आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत दर महिन्याला लाभार्थी महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा करण्यात येतात. जुलैपासून या योजनेचा लाभ महिलांना मिळत आहे. आतापर्यंत नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे पैसे खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 2100 रुपये दिले जाणार असे आश्वासन महायुतीने निवडणुकीआधी केले होते. याच मुद्द्यावर नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिले आहे. फडणवीस नेमके काय म्हणले जाणून घेऊयात. ladki bahin yojana ही बंद होणार नाही. ही योजना पुढे देखील सुरूच ठेवली जाईल. त्यात वाढ करून 2100 रुपये दरमहा दिले जातील, पण त्यासाठी आम्ही पुढच्या बजेटच्या वेळी तसा विचार करू. राज्यातील सर्व आर्थिक स्रोत त्यांचा अभ्यास करून आणि विचार करूनच अशा प्रकारचे निर्णय घेतले जाऊ शकतात. त्या प्रकारे योग्य पद्धतीने निर्णय केले जातील. आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी ज्या तरतुदी करण्याची गरज आहे ते आपण करू आणि जे लोक निकषाच्या आत बसतील त्यांना योजनांचा लाभ नक्कीच होईल. कोणीही वंचित राहणार नाही असे देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले. म्हणजेच महायुतीला विधानसभा निवडणुकीत अद्वितीय आणि अभूतपूर्व यश मिळवून देण्यात महत्त्वाचा वाटा उचलणाऱ्या राज्यातील लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपयांच्या मदतीसाठी एप्रिल 2025 पर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. तसेच काही महिलांना निकषाच्या बाहेर राहूनही लाभ मिळत आहे, त्याची छाननी केली जाणार आहे आणि छाननीनंतर निकषाच्या बाहेरील महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेत काही महिला निकषाच्या बाहेर असतील तर त्याचा पुनर्विचार होईल. या योजनेचा सरसकट पुनर्विचार करण्याचा कोणताही विचार नाही असे देखील देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.